नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्येही नेमेची येतो मग पावसाळा या उक्तीप्रमाणे दर 3-4 वर्षानंतर काही घटना या परत परत घडत असतात. आपल्या आठवणीमध्ये असेल की दर 3-4 वर्षानंतर आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुट्या पैशांची अचानक चणचण निर्माण होते. सगळी चिल्लर कुठे गायब होते ते कळत नाही आणि मग त्या चिल्लरचा तुटवडा जाणवू लागल्यानंतर सुटे पैसे परत द्यायला नाहीत म्हणून व्यापारी लोक स्वतःची कुपनं छापून आपल्याला देतात. तसंच टोल नाक्यावर हे सुटे पैसे परत द्यायला नाहीत म्हणून अनेक वेळेला आपण चॉकलेट स्वीकारलेली आहेत. तसंच दुसरं एक नेमेची येतो मग पावसाळा या उक्तीला धरून येणारं गंडांतर किंवा सावट म्हणजे उत्तर प्रदेशातल्या लोकांनी, म्हणजे उत्तर भारतामध्ये स्वतःला जास्त शहाणा समजणाऱ्या लोकांनी येन केन प्रकारेण दर 4-5 वर्षानंतर हिंदी भाषा महाराष्ट्रापासून खालच्या दक्षिणेतल्या राज्यांच्या वर हिंदीची सक्ती करण्याचं एक षडयंत्र रचलेलं आहे आणि त्याच नाटकाचा पुन्हा पुन्हा खेळ दर 4-5 वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि खालच्या दक्षिणेकडच्या राज्यामध्ये होत असतो. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये भाषावार प्रांतरचनेचं तत्व आपण स्वीकारलं आणि त्यावेळेला भाषेच्या आधारावर या देशामध्ये राज्यांची निर्मिती झाली. आणि आपल्याला आज ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल की त्यावेळेला म्हणजे स्वातंत्र्यानंतर काही वर्ष भाषावार प्रांतरचनेप्रमाणे निर्माण झालेल्या राज्यांची एकंदर संख्या, आपल्या देशातल्या राज्यांची संख्या फक्त 14 होती. त्याच्यामध्ये मग प्रशासकीय सोयीसाठी किंवा काही अन्य कारणामुळे वाढ होत गेली आणि उत्तर प्रदेशातल्या काही राज्यामध्ये जे काही धुरीण नेते आहेत त्यांनी आपलं वर्चस्व संपूर्ण भारतावर प्रस्थापित व्हावं, दक्षिणेकडच्या अस्मिता किंवा त्यांच्यामध्ये असलेली जागृती यांना खीळ बसावं याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. आणि त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून दर 4-5 वर्षानंतर वेगवेगळे ठराव करून काही वेळेला काही सरकारची सर्क्युलर काढून हिंदी भाषा या दाक्षिणात्य राज्यांच्या वर कशी थोपता येईल याचा एक सारासार विचार करून षडयंत्र रचून ते अंमलात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतात. जसं आपल्याला मी म्हटलं की हे आज सुरू झालेलं नाही आहे, तर अगदी स्वातंत्र्य मिळाल्या काळापासून हे सुरू झालेलं आहे. आणि त्यावेळेला वेगवेगळ्या नेत्यांनी याच्या विरोधामध्ये बंडाळी करून दिल्लीला अरेला कारे करून आत्तापर्यंत ही हिंदीची सक्ती यशस्वीपणे थोपवलेली आहे. आणि विरोधकांनी विरोध करणं हे आपण समजू शकतो, पण काही वेळेला या एकंदर घडामोडींचा साकल्याने विचार करून आणि त्याचे दूरगामी परिणाम लक्षात घेऊन या हिंदीच्या सक्तीमुळे भविष्यामध्ये काही कटू प्रसंगांना तोंड द्यावं लागेल याची जाणीव झाल्यानंतर काँग्रेसमधल्याच काही लोकांनी याच्या विरुद्ध आवाज उठवलेला आहे. हे पण ऐतिहासिक सत्य आहे. पंडित नेहरूंच्या निधनानंतर लालबहादूर शास्त्री हे आपल्या देशाचे पंतप्रधान झाले आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचं निधन आणि लालबहादूर शास्त्री यांचा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथविधी याच्यामध्ये एक अतिशय लक्षणीय गोष्ट किंवा ऐतिहासिक गोष्ट घडून गेलेली होती. लालबहादूर शास्त्रींचं नाव एकमताने पुढे यायला लागलं. मोरारजी देसाईंचा त्यांना असणारा विरोध कामराज यांनी मोडून काढला आणि त्याच्यानंतर पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारण्याच्या पूर्वी लालबहादूर शास्त्री इंदिरा गांधींना भेटायला गेले होते. इंदिरा गांधी म्हणजे पंडितजींच्या कन्या आणि त्यांच्या मागे पंडितजींचा वारसा पिढ्यानुपिढ्या जो उभा होता त्याला अनुसरून पंडितजींच्या कन्येला म्हणजे इंदिरा गांधींना शास्त्रींनी विचारलं होतं की आपण पंतप्रधान पद स्वीकारता का? इतिहासामध्ये नोंद असलेली पण फारशी कोणाला माहीत नसलेली ही अतिशय लक्षणीय गोष्ट आहे. इंदिरा गांधींनी त्यावेळेला आपला नकार दिला आणि त्यांचा नकार मिळाल्यावरच मग लाल बहादूर शास्त्रींनी पंतप्रधान म्हणून देशाची शपथ आणि मग सूत्र हाती घेतले. लाल बहादूर शास्त्रींच्या मंत्रिमंडळामध्ये इंदिरा गांधी मंत्री म्हणून सामील होत्या आणि त्यांच्याकडे नभोवाणी म्हणजे आजचं जे प्रसारण खातं आहे ते देण्यात आलं होतं. त्याच वेळेला अत्यंत छुपेपणाने आणि धूर्तपणे उत्तरेतल्या काही नेत्यांनी परत एकदा हिंदी भाषा सगळ्या देशावर म्हणजे महाराष्ट्रापासून खाली असलेल्या विशेषतः दक्षिणेतल्या राज्यांच्यावर सक्तीची करावी असा एक कुभांड रचून त्या दृष्टीने प्रयत्न केले, त्याचे ठराव केले, काही सर्क्युलर काढले आणि मग दक्षिणेतून त्याला टोकाचा विरोध व्हायला लागला.
एकंदर त्यावेळची परिस्थिती पाहता अन्नधान्याची टंचाई, सीमेवरती चाललेल्या अनेक भानगडी याच्यामुळे या छुप्या प्रयत्नांकडे लालबहादूर शास्त्रींचं जेवढं आणि जेव्हा लक्ष जायला पाहिजे तेव्हा ते गेलं नाही आणि म्हणून मग हा हिंदी सक्तीचा बागुलबुवा मोठा मोठा होत गेला आणि मग त्याच्या विरोधात विरोधाच्या प्रचंड लाटा दक्षिणेतल्या राज्यामध्ये उसळायला लागल्या. सुरुवातीच्या काळाला नम्र निवेदनं, घोषणा, मोर्चे यांनी काही फरक पडतो का हे दक्षिणेतल्या लोकांनी पाहिलं, पण हिंदी सक्ती अधिकाधिक तीव्र होत जाणार हे लक्षात आल्यावर मग तिथे जाळपोळ आणि दंगलींना सुरुवात झाली आणि काही ठिकाणी पोलिसांना निदर्शकांच्यावर म्हणजे हिंदी सक्तीला विरोध करणाऱ्यांच्यावर गोळीबार करावा लागला. त्याच्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये 10-20 10-20 लोक मृत्युमुखी पडले होते. दिल्लीमध्ये असलेल्या आणि नभोवाणी खात्याच्या मंत्री असलेल्या इंदिरा गांधींना या एकंदर परिस्थितीची जाणीव आणि त्याची झळ जाणवली आणि मग त्यांनी तडक दिल्ली सोडली आणि त्या दक्षिणेतल्या राज्यांच्या दौऱ्यावर निघाल्या. दिल्लीमधून होणारी सक्ती देशाला पुढे घातक ठरू शकते हे लक्षात आल्यावर सर्वसाधारणपणे जो प्रोटोकॉल असतो की कुठचाही मंत्री दौऱ्यावर जाताना पंतप्रधानांच्या कार्यालयाला त्याची आगाऊ सूचना देतो आणि मग दिल्ली सोडतो, तो प्रोटोकॉल बाजूला सोडून इंदिरा गांधी तडकपणे दक्षिणेतल्या राज्यामध्ये दाखल झाल्या. तिथे वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकार परिषदा घेऊन आपण या हिंदीच्या सक्तीच्या ठामपणे विरोधात आहोत असं इंदिरा गांधींनी प्रत्येक ठिकाणी बजावून आणि खडसावून सांगितलं. त्याच्यावर मग पत्रकारांनी इंदिरा गांधींना विचारलं की तुम्ही केंद्र सरकारच्या म्हणजे साक्षात पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींच्या विरोधामध्ये इतकी टोकाची आणि ठाम भूमिका घेतली तर कदाचित तुम्हाला ते मंत्रिमंडळातून काढून टाकतील. त्यावर इंदिरा गांधींनी सांगितलं की असं काही होणार नाही आणि हिंदी थोपवली जाणं याला माझा विरोध आहे आणि तो कायम राहणार आहे. इतकं सळाळतं चैतन्याचं वागणं आणि बोलणं इंदिरा गांधींचं बघितल्यानंतर मग काही पत्रकारांनी सांगितलं की केवळ पत्रकार परिषदेमध्ये या अशा घोषणा किंवा निवेदनं देण्याच्या ऐवजी आपण लोकांच्या ज्या हिंदीच्या विरोधामध्ये जाहीर सभा भरतात त्याच्यामध्ये एक दोन ठिकाणी उपस्थिती लावून आपले हे विचार स्पष्टपणे लोकांपर्यंत पोहोचवावेत.
इंदिरा गांधींना ही सूचना मान्य झाली आणि लगेच 2 दिवसांनी हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मद्रास शहरामध्ये जी मोठे सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन सभा आयोजित केलेली होती त्या सभेमध्ये जाऊन भाषण करण्याचं इंदिरा गांधींनी ठरवलं. इंदिरा गांधी ठरल्या वेळेला त्या भाषणाच्या ठिकाणी पोहोचल्या. अक्षरशः लाखोंचा समुदाय समोर उभा होता. इंदिरा गांधी जेव्हा भाषण करायला उभ्या राहिल्या तेव्हा सगळा जनसंमर्द स्तिमित झालेला होता, कारण केंद्र सरकारच्या एक मंत्री या हिंदी विरोधामध्ये दाक्षिणात्य लोकांच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिलेल्या आहेत हे लोकांना अवाक करणारं होतं. तिथल्या आपल्या भाषणामध्ये अतिशय ठामपणे आणि मोजक्या शब्दामध्ये हिंदी सक्तीची करण्याला असलेला आपला विरोध इंदिरा गांधींनी जाहीरपणे मांडून दाखवला. आणि मग पत्रकारांनी पत्रकार परिषदेमध्ये सहज सहज म्हणून भीतीचे जे 2-4 प्रश्न विचारलेले होते की तुम्हाला मंत्रिमंडळातून काढून टाकतील किंवा तुमच्या विरुद्धच काहीतरी कारवाई करण्यात येईल, त्याच्या उत्तर देताना त्या जाहीर सभेमध्ये इंदिरा गांधी पूर्ण आत्मविश्वासाने भरलेलं ते व्यक्तिमत्व लोकांच्या समोर उभं राहून घोषणा करण्यासारखं सांगत होतं की या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये तुमच्या बाजूने मी शेवटपर्यंत आणि ठामपणे उभी राहणार आहे आणि तुम्हाला जर असं वाटत असलं की मी हा जो विरोधी पवित्रा घेतलेला आहे त्याच्यामुळे मला कदाचित मंत्रिमंडळातून डच्चू दिला जाईल, पण एक लक्षात ठेवा, ज्या क्षणी मंत्रिमंडळातून मला बाहेर काढतील त्या क्षणी हे सरकार कोसळेल. पंडितजींचा वारसा ज्यांच्याकडे मुलगी म्हणून आलेला होता आणि महात्मा गांधींपासून सगळ्यांचं राजकारण अतिशय लहानपणापासून ज्यांनी पाहिलेलं होतं त्या इंदिराजी ठामपणे देशाला मद्रासच्या त्या सभेमधून सांगत होत्या की जर यांनी मला मंत्रिमंडळातून डच्चू दिला तर तत्क्षणी लाल बहादूर शास्त्रींचं हे सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही. साहजिकच इंदिरा गांधींनी घेतलेला हा पवित्रा, जागोजागी झालेली आंदोलनं याच्यामुळे मग देर आहे दुरुस्त आहे असं काहीतरी म्हणत त्या हिंदी पट्ट्यातल्या सो कॉल्ड राजकीय आणि इतर अराजकीय नेत्यांनी सुद्धा हिंदीसाठी जे कुभांड रचलं होतं ते आवर्त घ्यायला सुरुवात केली.
इतिहासाची पुनरावृत्ती होत असते असं म्हणतात आणि महाराष्ट्राने या इतिहासाची झालेली पुनरावृत्ती आतापर्यंत 4-5 वेळेला अनुभवलेली आहे. मला काय म्हणायचं आहे हे आपल्यापर्यंत पोचलं असेल, कारण आपण सर्वजण सुज्ञ आहात आणि सुज्ञास अधिक सांगणे न लगे. माझ्या या निवेदनावर, या व्हिडिओवर आपल्याला जे काही वाटतं ते प्रतिक्रियांच्या रूपामध्ये खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.